पत्रावर नाना पोटोलेंची सही ही त्यांची व्यक्तिगत मानतो, ती काँग्रेस पक्षाशी नाही आम्ही जयंत पाटील आणि संजय राऊतांच्या साह्य हो मानतो असे यावेळी ते म्हणाले काँग्रेस प्रभाऱ्यांशी माझ्यासोबत चर्चा झाल्या चर्चेनुसार अशोक चव्हाण बाळासाहेब थोरात यांना अधिकार दिलेत आय एस एस च्या भाजपा विरुद्ध जे आहे ते त्यांची एक मोठ बांधीव असा आमचा प्रयत्न आहे काँग्रेस पक्षाने त्यांची भूमिका मांडावी अशी प्रामाणिक भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे निमंत्रण आलेलं आहे म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे ते चर्चेच्या निमंत्रणाचं पत्र आहे त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सर म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत चर्चा झाली आम्ही मुद्दे मांडले तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे तुम्ही निमंत्रक म्हणून बोनौना आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे पत्राला लेखी का किंमत काँग्रेस एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे बाळासाहेब संजय राऊतांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी अशोक चव्हाण सुद्धा तिथे उपस्थित होते त्यांच्या बाजूला मग त्यांची काही संमती म्हणायची नाही का प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्स मध्ये काय झाला हा वेगळा भाग त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असत्या तर मी असं म्हणाल काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलीची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का रमेश चिंतल त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांच्यातले हे दोघं दो जण निर्णय घेतील